पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय.
माऊली रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय.
जय.
आम्ही श्री संत गजानन महाराज पादुका दिंडी मुंडगाव, संत गजानन महाराजांच्या ज्या दिव्य पादुका आहेत त्या पादुका मुंडगाववरून पंढरपूरपर्यंत जातात. त्या दिंडीची तुम्ही व्यवस्था करता. तर अं, आधी तुमचा परिचय द्या.
जय श्री गजानन माऊली. मी पांडुरंग हरिभाऊ चतरकर, राहणार कापशी तलाव,
हम्म.
तालुका जिल्हा अकोला.
बर.
जेव्हापासून पादुका संस्थान श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव येथील आमच्या गावात दिंडीचे जेव्हापासून आगमन होत आहे
हम्म.
तेव्हापासून आम्हाला पूर्ण गावाच्या सहकार्यांना मला एवढा अनुभव आलेला आहे की त्याचं मी वर्णन करू शकत नाही.
आता तुमच्या गावामध्ये पादुका आल्यात, संत गजानन महाराजांना आपण पाहिलं नाही, परंतु संत गजानन महाराजांनी मुंडगाव जिल्हा फार मोठा अमोल ठेवा आहे आणि तो ठेवा म्हणजे गजानन महाराजांच्या पदस्पर्शानं स्पर्श अं, पावन झालेल्या ज्या अशा पादुका आहेत त्या पादुका आपल्या गावात येतात.
पावन झाले. पावन.
म्हणजे गजानन महाराजांच्या रूपानं त्या पादुकाकडे पाहिलं प्रत्यक्ष महाराजांचा आपल्याला हा, असं होते.
चेहरा समोर.
तर अं, मी आम्ही याकरता आणखी तुम्हाला काही म्हणजे अनुभव वाटत असतील, कारण तुम्ही या दिंडीला वारकऱ्यांना जे अन्नदान करता, ज्या पण एक नाश्ता येता, हे सर्व देत असताना तुमच्या मनात काय वाटते आणि वारकरी जेवत असताना काय वाटते आणि जेवून गेल्यानंतर तुम्हाला काय वाटते?
माऊली, जेव्हापासून आमच्या घरी दिंडीचं आगमन होते तेव्हापासून आम्हाला असं संत येती घरा तोची दिवाळी दसरा, त्या परीनं आम्ही पंधरा दिवस पासून सर्व आमचे जेवढी दिवाळीला व्यवस्था म्हणजे तयारी नसते तेव्हापासून पूर्ण परिवार आमचा त्याच्यात मग्न असतो आणि त्याचा आम्हाला एवढा अनुभव आलेला, हे झालेला आहे, अनुभव आलेला आहे त्यांच्या चरण स्पर्शानं की मला आज हे नव्हतं की स्वप्नात बी नव्हतं वाटलं की एवढी मोठी मला नोकरी लागेल. एवढी मोठी म्हणजे माझ्या परीनं क्वालिफि क्वालिफिकेशन नुसार माझ्या परीनं फार मोठी मला सरकारची सेवा घडली आणि मी सुखरूपपणे सेवानिवृत्त झालेला आहे.
हा.
आणि भरपूर जे मी विचार बी नव्हता केला, माऊलीच्या चरणस्पर्शानं मला भरपूर काही असं भव्य दिव्य मला मिळाले.
गोष्टी प्राप्त झाल्या. जीवनामध्ये संत कृपा झाली इमारत अशा प्रकारे होते.
हो हो.
तर अं,
तर आमच्या गावाचे बी एवढं योगदान पाहून मला कशीच फिकर नसते. सर्वजण हे गाव घरी हे त्यांचाच वाटा आहे, हे त्यांचं मी आभार मानतो.
आणि आम्ही आज या ठिकाणी आनंद पायी वारीचा आणि या माध्यमातून तुमच्याशी हितगुज साधली. हितगुज साधण्याचा स- म्हणजे एक अ, प्रयत्न असा आहे की तुमच्या भावना, तुमच्या मनातलं, अंतकरणातलं जे प्रेम आहे हे दहा लोकांना नव्हे तर लाख अनंत लोकांना मिळावं, हजार लोकांना कळावं, याकरता आम्ही हा एक अ, म्हणजे याचं नियोजन केलेलं आहे. तर यामुळे तुम्ही सहभाग घेतलात त्याबद्दल मी संस्थांच्या वतीनं संत गजानन महाराज यांच्या दिंडीचा एक अ, दिंडी प्रमुख म्हणून श्री गजानन महाराज हिरुळकर आपणा सर्वांना नमस्कार करतो. जय हरी.
समर्थ सद्गुरू
पुंडलिक माऊली ज्ञानेश्वर महा समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज. नमः पार्वती पते, हर हर महादेव.